जनता की बात, जनता के साथ।
येत्या 12 मार्चपासून काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात दाखल होणार आहे. 12 तारखेला राहुल गांधी यांची महाराष्ट्रातील पहिली सभा ही नंदुरबारमध्ये होणार आहे. त्याच अनुषंगाने आज माजी मंत्री बाळासाहेब थोरात, केसी पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्यासह काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सभास्थळ आणि राहुल गांधी यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने सर्व ठिकाणची पाहणी केली आहे. गांधी परिवार आणि नंदुरबारचं अतूट नातं असून देशातल्या काही प्रिय मतदारसंघांपैकी नंदुरबार एक आहे. इंदिरा गांधी, सोनिया, राजीव गांधी आणि यांच्यानंतर राहुल गांधी हे नंदुरबारमध्ये दाखल होणार आहे. लोकसभा निवडणूक आणि त्यांची यात्रा हा योगायोग असला तरी या यात्रेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनावर भाष्य करणारे न्याय यात्रेची महाराष्ट्रातील सुरुवात नंदुरबारमधून होणं हे महत्त्वाचं असल्याचे देखील बोलताना बाळासाहेब थोरात म्हणाले.
ती न्याय यात्रा ही राहुलजींची सुरू आहे. नंदुरबार येथे 12 तारखेला 2 वाजता साधारणतः ते पोहोचतील आणि त्यानंतर सरळ आपल्या सभास्थानी येणार आहेत. यामध्ये नंदुरबारचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आपल्या स्वातंत्र्याच्या चळवळीमधलं, इतिहासामधलं आणि विशेषतः काँग्रेससाठी आणि गांधी कुटुंबासाठी. हे तर नेहरू गांधी कुटुंबाकरता एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण हे नंदुरबार कायम राहिलेलं आहे. त्यांच्या दृष्टीनं सुद्धा भारतातलं कोणती जागा त्यांना सर्वात प्रिय वाटते असं म्हटलं तरी नंदुरबारचा वरचा क्रमांकानं ते सांगतील. कारण स्वतः इंदिराजी, राजीव गांधीजी, त्याचप्रमाणे स्वतः सोनियाजी आणि आता राहुलजी येत आहेत. ही एक अत्यंत चांगली परंपरा आपली आहे, नंदुरबारची आहे आणि आदिवासी बांधवांनी खूप प्रेम त्यांच्यावर, त्या कुटुंबावर केलंय, काँग्रेसवर केलंय आणि म्हणून ही सभा इथे एक ऐतिहासिक सभा व्हावी याकरता माननीय केसी पाडवी जी आहे, शिरीष कुमार जे आहेत आणि आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत ते सर्वजण तयारी त्याची करतायत. नाही नाही, योगायोग आहेच आहे यामध्ये, ही न्याय यात्रा म्हणून त्यांनी घेतलेला आहे. जे देशापुढचे प्रश्न आहेत, आज जो लोकशाहीचा प्रश्न आहे, घटनेचं, राज्यघटनेत पायदळी तुडवली जाती हे प्रश्न आहे, बेरोजगाराचे प्रश्न निर्माण झाले, महागाई प्रचंड झालेली आहे, अन्याय प्रचंड पद्धतीनं गरीब माणसावर होतो आहे, सर्वसामान्याचं जीवन कठीण झालेलं आहे महागाईनं, हे अनेक प्रश्न या देशापुढं या 10 वर्षामध्ये निर्माण झालेले आहे आणि त्या बाबतीतला न्याय मागणारी अशा प्रकारची यात्रा राहुलजी हे करतायत आणि लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, अगदी तिच्या तोंडाशी असतानाच नंदुरबारला ते येत आहेत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये आमचे आघाडीचे जे सहकारी आहेत काँग्रेसचे, आमची आघाडी राज्याच्या पातळीला आणि देशाची आघाडीचे इंडियाचे जे आहेत सर्वजण, ते तर मुंबईमध्ये एकत्र पद्धतीनं सभा सुद्धा करणार आहेत. मात्र महाराष्ट्राची सुरुवात ही नंदुरबारपासून होते आहे.
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.